नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गिरगाव चौपाटीवर अनंत चतुर्थी निमित्ताने मी रिपोर्टिंग करत होतो, वृत्तांकन करत होतो. अचानक मी छगन भुजबळांची मुलाखत केली आणि मग बोलो गिरगाव चौपाटीवर वेळ होती 12:30 1:30च्या दरम्यानमध्ये मी गिरगाव चौपाटीवर पुढचं रिपोर्टिंग करायला निघालो होतो. अशाच गिरगाव चौपाटी आली. मी आमची गाडी पार्किंगमध्ये होते. पाठीमागच्या अनेक चॅनलच्या गाड्या माझ्या पाठीमागं, माझी चॅनलची गाडी म्हणजे साम टीव्हीचं मी वृत्तांकन करत होतो त्यावेळेला. त्यावेळेला पाठीमागं NIA असे वेगवेगळ्या चॅनलच्या गाड्या उभ्या होत्या. तिकडून पोलीस आले पहिल्या गेटमधून, गिरगाव चौपाटीच्या पहिल्या गेटमधून, की तुमची गाडी काढा. मी म्हटलं हो ठीक आहे, गाडी काढतो. आमचा कॅमेरामन जो आहे तो डबा खातोय आणि ड्रायव्हर जो आहे, माझा ऑफिसचा ड्रायव्हर जो आहे तो पाणी आणायला गेलेला आहे, तो इथेच गेलेला आहे, तो 5-1 मिनिटामध्ये तो आणि आम्ही मग लगेच गाडी काढतो. नाही काढा, त्याला फोन लावा, काढा काढा. अशा प्रकारचे जे शांताराम नाईक जे देवाभाऊचे पोलीस जे आहेत ते माझ्या दिशेने आले, गाडी काढा, हे काढा, अशा प्रकारचा अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न माझ्यावर केला. पाठीमागे कॅमेरामॅनला उलट सुलट बोलत गेले. अशा प्रकारचा हा सगळ्या घटनाक्रम आपल्याला सांगणं आवश्यक होतं, कारण अनेक वर्ष मी माध्यमांमध्ये काम करतो. तर त्यावेळेला मी म्हटलं की काढतो, तुम्ही अंगावर धावता, अशा पद्धती उद्धटपणे बोलता, आमच्याशी बोलताय, मीडियाचा बूम दिसतोय, साम टीव्हीचा बूम दिसतोय, साम टीव्हीची गाडी आहे, सगळं माहीत आहे, समोर मी बूम आहे, गाडीचं नाव लिहिलेलं आहे तिथे, आणि मुळामध्ये पार्किंगच्या व्यवस्थेमध्ये केलेलं होतं मुळामध्ये. अशा वेळेला पोलीस येत आहेत, दादागिरी करतायत थेट पूर्णपणे. मी म्हटलं गाडी आता काढणं, तुम्ही अशा पद्धतीने जर बोलत असाल, अशा प्रकारे जर अंगावर धावून येत असाल, तुम्ही गाडी काढणार नाही. तुम्ही तर तुम्हाला बोलण्याची पद्धत तरी असली पाहिजे ना. सांगतो माझा ड्रायव्हर येतो, ड्रायव्हर आल्यानंतर मी गाडी काढतो, तो इथेच गेलेला गिरगाव चौपाटीवर पाणी आणायला, 5-1 मिनिटामध्ये येईल. अशा प्रकारे गाडी काढा, असे जसं कुत्रा मागे लागतो तशा प्रकारे ते शांताराम नाईक नावाचे पोलीस अधिकारी कुत्र्यासारखे मागे लागत होते. मी म्हटलं गाडी आता काढा ना, तुम्ही अशा प्रकारचे उद्धटपणे अंगावर धावता माझ्या आणि कॅमेरामॅनवर, तर हे कुठल्या प्रकारचं आहे? अशा प्रकारचं मी म्हटलं गाडी काढा ना. मग तिथून बॅरिकेड्स ओलांडून माझ्या कानाखाली मारण्याचा जो आहे तो प्रयत्न केला गेला आहे. मूळ मुद्दा आहे की देवाभाऊचे पोलीस असे कसे वागतात, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे असं सगळ्या घटनाक्रम झालेला आहे. अनेकांचे फोन येत आहेत, अनेकांनी मला राज्यभरातून पाठिंबा वाढतोय, पाठिंबा लोक देत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. आपले सर्वांचे आभार आहेत. वेगवेगळ्या राजकीय नेते मला फोन करतायत, रोहित पवार असेल, नीलमताई असतील, वेगवेगळे लोक फोन, व्हॉट्सअप, सोशल मीडिया, भाजपमधले काही नेते फोन करतायत. त्यांचे नावं घेणं मला वाटतं घेऊ शकत नाही, कारण शेवटी ते सरकारमध्ये आहेत. त्यांनी मला फोन केला, विचारपूस आम्ही योग्य ते म्हणले CM कडे हे आम्ही या संदर्भामध्ये करतो. आणि नवी मुंबई पोलिसांचे विशेष आभार, त्यांनी सुद्धा मला फोन केला की विकास तू असं वागू शकत नाही. अशा सगळ्या लोकांची भूमिका जी आहे ते आले. सगळ्या पत्रकार संघटने राज्यभरामध्ये आज निषेध केला, सरकारचा निषेध केला, पोलीस खात्याचा निषेध केला, गृह खात्याचा निषेध केला. मात्र ज्या पद्धतीने पोलीस खात्याची प्रतिमा या कालच्या घटनेमुळे मलिन झालेली आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
मूळ मुद्दा असा आहे की अशा प्रकारचे पोलिसांनी वागणं योग्य नाही. एकीकडे तुम्ही मराठा आंदोलन योग्य रीतीने हाताळलं, गिरगाव चौपाटीचा कार्यक्रम दुपारपर्यंत जे योग्यपर्यंत हाताळलं, 1:30 वाजेपर्यंत, नंतर असे पोलीस जर असतील शांताराम भुये जे आहेत नाईक नावाचे, खरं तर पोलिसांनी त्यांची टेस्ट करायला पाहिजे. दारू पिऊन बोलत होते का, मानसिक संतुलन बिघडलंय का, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. गृह खात्याच्या विभागासंदर्भामध्ये ह्याचे प्रश्न हे विचारले गेले पाहिजेत. जर मानसिक संतुलनमध्ये काम करत असतील पोलीस तर पुढच्या सर्वसामान्यांचं काय? मी पत्रकार आहे, माझ्यावर हल्ला करतायत, हे तर चुकीचंच आहे ना. अशा प्रकारे 15 वर्ष मी रिपोर्टिंग करतोय, रायगडात करतोय, नवी मुंबईत करतोय, मुंबईत करतो, अनेक मंत्र्यांचे मीडिया सल्लागार म्हणून काम केलेलं आहे. अशा प्रकारे खरं तर ते पोलीस अंगावर आले, माझ्या हातामध्ये बूम होता, मलाही मारता आलं असतं, मलाही मारता आलं असतं त्यांच्या डोक्यामध्ये, त्यांचे कॉलर टाईट करतात. पण मी लोकशाहीमध्ये काम करतो, लोकशाही चॅनल याच्यामध्ये साम टीव्हीमध्ये काम करतोय. अशा वेळेला लोकशाही जपणं आमच्यासारख्या पत्रकारांचं काम आहे. नाहीतर आम्ही काही त्याच्या माझ्याकडे एवढा मोठा बूम असतो, तो घातला असता तर पार डोक्यामध्ये हे पार हे झंझाझंझा झालं असतं. मात्र आम्ही तसं करू शकलो नाही. 5 मिनिटं गाडीमध्ये हा घडला, गाडीमध्ये जेव्हा मी बसलो होतो, गाडीमधला हा किस्सा आहे. नंतर मी त्यांना बोललो तुम्ही मला का मारायला गेलं, त्यानंतर ते व्हिडिओ आहे. आम्ही कॅमेरामन पाठीमागे असलो, ऑलरेडी आमचा कॅमेरामन जर आमचा कॅमेरा सुरू असता तर ऑन the spot ही सगळी घटना कॅमेरामध्ये सामच्या टीव्ही कैद झाली असती. परंतु आम्ही अशा प्रकारे शांतपणे, आम्हालाही पोलिसांना मारता आलं असतं, पोलिसांना धक्काबुक्की करता आली असती, पण आम्ही तसं केलं नाही. कारण अनेक वर्ष मी माध्यमांमध्ये काम करतो, त्यामुळे अनेक लोकांना माझं व्यक्तिमत्व हे लोकांना बऱ्याचशा पॉलिटिकल पासून ते सर्वसामान्य लोकांपर्यंत माहिती आहे. परंतु देवा भाऊ, तुमचे पोलीस असे वागतायत, याच्यावर मंथन करणं राज्य सरकारने, गृह खात्याने आवश्यक आहे. अशा प्रकारचे पोलीस जर धावून येत असतील अंगावर आणि पोलीस जर पत्रकारांच्या कानाखाली मारत असतील, कानशिलात मारत असतील, हे दुर्दैवी आहे. याची चौकशी होणे गरजेचं आहे. पोलीस आता चौकशी करतील, करत आहेत, पण त्याचं तत्कालीन निलंबित झालं गेलं पाहिजे. त्याचं निलंबित झालं. मूळ मुद्दे पोलिसांनी ते गाडीला पार्किंग पाहिजे असेल फाईन लावायला पाहिजे, माझी गाडी उचलायला पाहिजे, माझ्या गुन्हा दाखल करायला पाहिजे, जे काय असेल ते करायला, पण येऊन कानाखाली मारणं हे चुकीचं आहे. अशा प्रकारचं पोलिसांकडून वर्तन केलं गेलं. मला सुद्धा पोलिसांना हात उगारता आला असता, पण मात्र जे पोलीस राज्याचं संरक्षण करतात, आमचं संरक्षण करतात, गोरगरिबांच्या प्रश्नाला पोलीस मदतीला धावून जातात काही, अशा पोलिसांवर माझ्यासारख्या पत्रकारांनी 15-18 वर्ष काम करणाऱ्या पोलिसांवर हात उगारणे हे मला योग्य वाटलं नाही. काही पत्रकार मित्रांनी सामाजिक राजकीय मग तुला तू पण त्यांना पोलिसांना मारायचं, मी म्हटलं हे योग्य ठरणार नाही, पोलिसांना मारणं हे योग्य ठरणार नाही. ज्या पद्धतीने पोलिसांनी असं वागलेलं आहे हे चुकीचं आहे. याच्यावर मुख्यमंत्र्यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम आहेत, यांनी सुद्धा याच्यावर योग्य ती कारवाई करावी. मूळ मुद्दा असा आहे की मला याच्यामध्ये मदत करणारे उदय जाधव असतील, पंकज दळवी आहेत, राजेंद्र उंजे आहेत, संदीप चव्हाण आहेत, विनोद राऊत आहेत, प्रशांत कांबळे आहेत, रायगड प्रेस क्लब आहे, माझी कर्जत प्रेस क्लब आहेत, तुळशीदास भोईटे सर जे आहेत माझे मार्गदर्शक संपादक म्हणून मी ज्यांच्यासोबत काम केलं आणि टेलिव्हिजन, त्यांनी पोस्ट व्हायरल केल्यानंतर ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळत गेला, मग निखिल वागळे सरांची पोस्ट शेअर केली, मग SM Deshmukh साहेब आमचे मार्गदर्शक, त्यांनी सुद्धा पोस्ट शेअर केली, मग विश्वनाथ सरांनी पण ती पोस्ट शेअर केलेली आहे. अशा सगळ्या ज्या बघितल्या तर सगळ्या पद्धतीने सरकारची गळचेपी, सरकारचे नाकारतेपणा याच्यात दिसतो. गृह खात्याचा ताशेरे ओढल्यासारखे हे प्रकरण आहे. तर राज्यभरामध्ये सगळ्या पत्रकारांनी मला मदतीला धावलेले आहेत. अनेक लोक मला फोन करतायत 2 दिवसापासून अनेक, कारण मी 15 वर्ष मीडियामध्ये काम करत आहे, त्यामुळे अनेक लोकांशी माझा संपर्क मोठ्या प्रमाणात असतो, जोडला गेला जातो. अशा वेळेला लोक एक मदतीला मला मोठ्या प्रमाणात धावलेले आहेत. त्यामुळे ज्येष्ठपासून माझे संपादक सकाळ साम ग्रुपचे निलेश खरे, माझे इनपुट हेड शिवाजी शिंदे, विशाल चवणे असतील, माझे साम परिवारामधले सूरज मसूरकर असेल, गणेश असेल, हे सगळे सहकारी असतील जे आहेत, अरविंद माझा कॅमेरामन असेल, नितीन बोराडे असतील, हे सगळे लोक माझ्या मदतीला धावले. त्यामुळे मूळ मुद्दा तुम्हाला ही घटनाक्रम सांगणं अपेक्षित होतं, टेलिव्हिजनच्या माध्यमात सांगणं अपेक्षित होतं. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी मला मदत केलेली आहे ते सगळे लोक मला इथे या प्रसंगी मदत करतायत. मूळ मुद्दा की 15 वर्षामध्ये कुणाच्याही मी फारसं अशा प्रकारचं गैरवर्तन केलं गेलं नाहीये. त्यामुळे भोईटे सरांची पोस्ट एक विकास मिरगणे कामासाठी ओळखतात हे महत्त्वाचं विधान त्या पोस्टमध्ये जे आहे त्यांनी मजकूरमध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे अनेक संपादकांसोबत मी काम केलेलं आहे. अशा प्रकारचा पोलिसांनी वर्तन करणं योग्य नाहीये. त्यामुळे सर्व ज्या संघटना आहेत, ज्या ज्या मग अनेक वेगवेगळ्या संघटना आहेत, पुण्यावाल्यांनी निषेध केला, रोहित पवारांनी केलेला आहे, मुंबईतील क्राईम असोसिएशन असेल, सगळे नवी मुंबईतले आमचे शर्माजी असतील वगैरे, हे सगळे लोक माझ्यासोबत आहेत. त्यामुळे आज सुद्धा काही मिस्त्रींनी वगैरे त्यांनी त्या लोकांनी सुद्धा निषेध व्यक्त केला आहे. वाशी समाचार आहे त्यांनी सुद्धा ही नोंद घेतलेली आहे. त्यामुळे वेगवेगळे सगळे लोक सोशल मीडियातून असतील, वेगवेगळे आपली भूमिका मांडतायत. अनेकांचे फोन आले, राज्यभरातून आले, वेगळ्या संघटनेचे आले, अमरावतीतले माझे मित्र आहेत त्यांनी सुद्धा निषेध केलेला आहे. अशा प्रकारचं हे सध्याचं राज्यभरामध्ये हा वातावरण पेटलेलं गेलं आहे. त्यामुळे त्या अधिकाऱ्यांना तातडीने निलंबित करणं आवश्यक आहे. नंतर काय चौकशी ते करा. कानाखाली दिलं जरी हे सत्य आहे, ते काय मला सन्मान मिळाला नाही की बाबा मी स्वतः मुद्दाम मला कानाखाली मारलं, हा मला सन्मान नाहीये. काय पोलीस म्हणतात कानाखाली आमचे पोलीस कसे मारू शकतात? पोलीस तुमचे देवाभाऊचे पोलीस आहेत, ते देवाभाऊचे पोलीस आहेत, त्यामुळे देवाभाऊचे पोलीस अशा प्रकारचे काम करतात, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे देवाभाऊनी माध्यमांवरचा हल्ला झालेला, हा माझ्यावरचा हल्ला नाही, हा माध्यमांवरचा हल्ला आलाय. योग्य ती कठोर कारवाई करावी हीच आमची भूमिका आहे. धन्यवाद.